गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र विधानसभेमध्ये गाजत असलेल्या विधानसभा सदस्य पात्रतेचा मुद्दा नुकताच निकाली निघाला आहे या संदर्भात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायदेशीर निकाल दिला आहे दहा जानेवारी रोजी या संदर्भात खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असून त्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी अतिशय सविस्तर व कायदेशीर निकाल दिला असल्याची प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे नुकतीच छत्रपती संभाजीनगर येथे उपमुख्यमंत्री आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला या दरम्यान त्यांनी विरोधकांवर सुद्धा जोरदार टीका केली आहे काल जो माननीय अध्यक्षाने निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे माननीय अध्यक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेला आहे त्यामुळे आता आमचं सरकार पहिल्या सांगत होतो हे पूर्ण मजबूत सरकार आहे आता कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही हेच सरकार राहणार आहे हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे त्यामुळे मी अध्यक्षांचा देखील मनापासून अभिनंदन करतो काय म्हणायचं असं आहे पहिल्यांदा तर यांना कायदा कळत आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं डाकू म्हणावं काही म्हणावं आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही ते त्यांचं त्यांना माहिती त्यांना जे शब्द वापरायचे ते त्यांनी वापरावे एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा त्यांना त्या ते ठिकाणी हे लक्षात आलेलं आहे की आता आपली दुकानदारी संपलेली आणि म्हणून ते अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरतात मुळातच माननीय अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे तो पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार करून आणि विस्तृत निकाल कोर्टात आव्हान देणार आहेत जरूर द्यावं प्रत्येकाला अधिकार आहे ते देखील आव्हान देणार आहेत शिंदे साहेब म्हणाले आम्ही देखील विचार करतो आव्हान देणार सगळ्यांनी द्यावं